आज मी तुम्हाला अगदी झटपट तयार होणारी काळ्या मसाल्याचं झणझणीत असं वाटण तयार करून वड्याची भाजी कशी तयार करायची. हा वडा म्हणजे उन्हाळ्यामधील बनवलेला वडा आहे जो उडदाच्या डाळीपासून बनवला जातो आणि याची भाजी अगदी अप्रतिम चवीची लागते. यासमोर नॉनव्हेजसुद्धा खावंसं वाटत नाही, एवढी छान आणि झटपट तयार होणारी ही भाजी आहे. आणि ही भाजी अगदी झटपट रीतीने कशी तयार करायची ना तर ते तुम्हाला इथं सांगणार, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. वाटून घाटून काळ्या मसाल्याची जर भाजी बनवायची असेल तर त्यामध्ये आपण अख्खा खडा मसाले तर वापरतो, पण आज मी तुम्हाला अगदी सहज आणि सोपा असा मसाला इथं तयार करून दाखवणार आणि त्यामध्ये अख्खा खडा मसाला वापरायची सुद्धा गरज पडत नाही. तर त्यासाठी काय करायचं, इथं आपण एक एक चमचा तीळ आणि कराळा घेत आहोत. हे दोन्हीही आकाराने समान असल्यामुळे एक सोबत मी इथं भाजून घेणार. आता हे भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी काही सेकंदामध्ये जर तवा छान असं तापलेला असेल ना तर पटकन असं भाजून होतं. हे दोन्ही तेलवर्धक असे बियाणे आहेत आणि भाजत असताना तडतड उडायला लागतात, तोवर याला भाजून घ्यायचं. यापेक्षा जास्त भाजू नका, नाहीतर दोन्ही दोन्हींची चव जास्त भाजल्यामुळे करपल्यासारखी लागते आणि भाजीमध्ये ती कडसर अशी येते. तर पटकन असे भाजल्यामुळे हे काढून घ्यायचे आणि त्यानंतर इथं आपण दोन चमचे खोबरं घेतलेलं आहे. जर तुम्ही दा जाड किसणीने खोबरं किसून घेत असाल ना तर किसून घ्या किंवा मग अशा प्रकारे अगदी पातळ साईजचे तुकडे याचे करून घ्यायचे. आणि हे काप भाजत असताना यावरती थोडंसं तेल घालायचं, म्हणजे हे खोबऱ्याचे तुकडे अगदी खरपूस असे भाजले जातात, तळले जातात आणि याची चव अगदी छान अशी येते. त्याचबरोबर याचा कलर अगदी काळपट असा येतो. आणि हे भाजायला अगदी एक ते दोन मिनिट लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही, झटपट असे भाजून होतात. त्यानंतर ही भाजी बनवत असताना इथे अख्खा खडा मसाला इथं घ्यायचा नाही किंवा ज्या लोकांना नेहमी खडा मसाला वापरायची सवय असते त्यांनी घेतला तर काही नाही, पण जे पहिल्यांदाच खडा मसाल्याचा वापर करून भाजी बनवत असाल तर त्यांच्यामध्ये काही काही प्रमाणामध्ये कुठला कुठला खडा मसाला घ्यायचा ते थोडंसं लक्षात येत नाही आणि भाजीचा थोडीशी चव बिघडते किंवा त्यात जास्तच खडा मसाल्याचा वास येतो. तर त्यासाठी असा शॉर्टकट इथं वापरायचा. तर ही त्याचबरोबर अगदी अचूक असं प्रमाण आपल्याला खडा मसाल्याचं घेता येत नाही, त्यावेळी काय करायचं ना, आपण घरगुती जो काळा मसाला तयार करून घेतलेला असतो तो काळा मसाल्याचं प्रमाण तुम्ही एक ते दोन चमचे तुमच्या भाजीच्या नुसार घालायचं. त्यानंतर आता आपल्याला इथे वड्याची भाजी बनवायची आहे आणि हा वडा बनवण्यासाठी अतिशय सोपा असा असतो. वडा हा वाळवून ठेवलेला असतो उन्हाळ्यामध्ये आणि आतून हा अगदी पोकळ असा असतो, म्हणजे फोडताना अगदी हातानेच तो फोडला जातो. त्यानंतर हा वडा बनवण्यापूर्वी अशा प्रकारे तुम्ही एखाद्या टोपलीमध्ये म्हणा किंवा तव्यावरती थोडंसं तेल घालून याला भाजून घ्यायचं, म्हणजे याची चव भाजीमध्ये अगदी छान अशी लागते. अगदी भाजणं पटकन असं होतो, खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी हलका लालसर असा रंग वाटायला लागला की तोवर याला भाजून घ्यायचं आणि भाजलेला हा वडा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा, जो आपल्याला भाजीमध्ये घालण्यासाठी उपयोगी पडतो. तर भाजून घेतलेले हे आपले तिन्ही जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहोत आणि आता आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. त्यापूर्वी यामध्ये आपण हळद पावडर घालणार आहोत. चवीनुसार तिखट घालायचं आहे आणि घरगुती जो काळा मसाला असतो तो एक ते दोन चमचे घालायचा. तर इथे मी फक्त एक चमचा एवढा घालणार. त्याचबरोबर आता आपल्याला ही भाजी अगदी घट्टसर दाटसर येण्यासाठी यामध्ये काय घालायचं तर बरेच जण यामध्ये शेंगदाणे घालतात. तर आज मी तुम्हाला शेंगदाणे नाही किंवा यामध्ये कांदा भाजूनसुद्धा घालायचं काम पडत नाही. यामध्ये जे वाळवणीतील जे वडे असतात तेच वडे आपल्याला एक ते दोन यामध्ये अख्खे असेच घालायचे आणि ते यामध्ये वाटून घ्यायचे. अगदी याने भाजी अगदी दाटसर येते, त्याचबरोबर भाजीला ना अगदी छान अशी चव येते. मुळातच उडदाच्या डाळीच्या वड्याला ना अगदी छान अशी चव असते आणि त्यामुळे ना ह्या भाजीला अगदी मस्त अशी चव येते. आता ही सर्व जिन्नस आपल्याला ना कोरडेच असे फिरवून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित असे बारीक होतात. जर सुरु सुरुवातीला तुम्ही यामध्ये पाणी घातलं ना तर ते फिरवण्यात ना कठीण जातं, त्यामुळे हे जिन्नस ना अगदी कोरडे असे फिरवून घेतले. बघा अगदी भरड अशीची पावडर इथं तयार झाली. आता आपल्याला यामध्ये काय घालायचे की आपण गावरानी जो लसूण असतो ना तो लसूण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये घालायचा. त्याचबरोबर एक इंच अद्रकीचा तुकडा घालायचा आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा आता ह्या वाटणामध्ये ते घालायची, म्हणजे आपल्याला सेपरेट लसणाचं वाटणसुद्धा तयार करायचं काम नाही. आता हे सुद्धा यासोबत अगदी कोरडंच असंच फिरून घेणार. यामध्ये सुरुवातीला पाणी घातलं तर हे लसूण आणि कोथिंबीर ही व्यवस्थित अशी बारीक होणार नाही. एकदा कोरडं फिरवून घेतलं ना की मग त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि छान घट्टसर असा मसाल्याचा गोळा इथं आपण तयार करून घेत आहोत. तर बघा अगदी साधं सोपं असं वाटण आहे आणि बनवायला अगदी उत्कृष्टपणे आपण इथे बनवू शकतो आणि सोप्या पद्धतीचं आहे. आणि ह्या पद्धतीच्या वाटणाची ही वड्याची भाजी ना अगदी छान अशी होते. तर वाटण रेडी आहे. तर आता आपण याला फोडणी घालून घेत आहोत. तर फोडणी घालण्यासाठी अशा प्रकारे एखादी कढई घ्यायची, त्यामध्ये तेल घालायचं. तेल छान असं तापलं गेलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतड करायला लागली की त्यामध्ये जिरे घालायची. आता यामध्ये तुम्हाला जर लसूण एक्स्ट्रा वरतून घालायचं असेल तर खोडून कुटून कसाही घातला ना तरीही चालतो, पण मी ह्या वाटणामध्येच हा लसूण इथे वाटून घेतलेला असल्यामुळे मी यामध्ये व्यतिरिक्त लसूण घालत नाही. तर आता तयार करून घेतलेलं जे मसाल्याचं वाटणचा गोळा आहे ना ते वाटण आपल्याला ह्या तेलामध्ये घालायचं आणि आता छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपल्याला यामध्ये तेलामध्ये सोडल्यानंतर छान असं परतवायचं आहे. त्यासाठी यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे हा हे जे वाटण आहे किंवा यामध्ये जो मसाला आहे ना तो आता जळत नाही आणि या वाटणामधून ना छान अशी तरी सुटेपर्यंत आपण याला छान तळून घेऊ शकतो, शिजवून घेऊ शकतो आणि अगदी तरीदार असं वाटण आपल्या इथं तयार होतं. अगदी झटपट अशी प्रोसेस आहे, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर बघा अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. सुरुवातीला थोडं घालायचं आणि जर तुम्हाला लागलं तर त्यानुसार थोडं थोडं यामध्ये घालायचं आणि या मसाल्यामधून तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडून चुकीने थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे. यानंतर यामध्ये ना आपण जे भाजून घेतलेले जे वडा आहे, वड्याचे तुकडे आहेत ते यामध्ये घालायचे, ते एकदा परतून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला भाजी आपल्याला रस्सा पातळ घट्ट कसा हवा आहे ना त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. तर इथे हा पोर्शन थोडासा कट झाला असल्यामुळे इथे तुम्हाला दिसत नाही आहे. आता यामध्ये ही भाजी अगदी मला पातळ अशी करायची आणि वडा शिजायला भरपूर असं पाणी लागतं, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं पाण्याचं प्रमाण हे थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे जो वडा शिजायला वेळ लागतो आणि वडा शिजत येत असताना त्यामधलं बरंच पाणी आटून जातं.
त्यामुळे तुम्हाला जर भाजी अगदी पातळ अशी बनवायची असेल तर सुरुवातीलाच नेहमीच्या भाजीपेक्षा अर्धा ग्लास पाणी थोडं शिल्लक घालायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सर्व छान असं ढवळून घ्यायचे. आता आपल्याला इथे या भाजीला छान उकळी येऊ देण्यासाठी ठेवायचे. फुल गॅस ठेवायचा आणि फुल गॅसवरती छान भरपूर अशी भाजी तो उकळून घ्यायची. एकदा का भाजीला उकळा आला की गॅस अगदी फुल ठेवा आणि फुल गॅसवरती छान दोन ते तीन मिनिट याला उकळू द्या. म्हणजे यामध्ये आपण जो कच्चा वड्याचा जो वडे घातलेले होते किंवा जे मसाला वाटलेला होता त्या वाटणातला जो अर्क आहे ना ह्या भाजीमध्ये उतरतो आणि ह्या भाजीची चव अगदी अप्रतिम लागते. त्यामुळे सुरुवातीला गॅस अगदी फुल ठेवायचा आणि फुल गॅसवरती ही भाजी छान अशी उकळू द्यायची. भरपूर अशी खळखळ उकळू उकळली ना की भाजीमध्ये छान अशी टेस्ट उतरते आणि भाजीची चव अजूनच वाढते. आता यानंतर गॅस अगदी कमी करायचा आणि त्यावरती झाकण ठेवायचं आणि ही भाजी शिजायला सहा ते सात मिनिट लागतात. म्हणजे वडा शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि छान मंद आचेवरती ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची. तर बघा, अगदी झटपट तयार होणारी आपली ही भाजी आहे. अगदी सोपी आहे, त्याचबरोबर खायला अगदी अप्रतिम लागते. अगदी गावरान पद्धतीची जी चव असते किंवा आई आजी ज्या प्रकारे भाजी बनवतात ना अगदी तीच चव या भाजीला येते. आता बघा, सुरुवातीला जरी तुम्हाला ही भाजी थोडीशी पातळ अशी वाटत असली ना तर ही थंड झाली ना की थोडीशी आळून येते आणि अगदी छान अशी याची कन्सिस्टन्सी येते. म्हणजे तुम्ही भाकरीसोबत म्हणा, चपातीसोबत म्हणा किंवा भातासोबत ही भाजी चुरून खायची म्हटली ना अगदी छान लागते. या भाजीसमोर तुम्हाला नॉनव्हेज खाण्याची इच्छासुद्धा होणार नाही, एवढी छान ही भाजी इथं लागते. अगदी गावरानच पद्धत आहे आणि बनवण्याची अगदी सोपी अशी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली. बरं, आता हा उन्हाळी वडा जो असतो तो कसा बनवायचा हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर प्लीज मला लिंकसाठी तुम्ही नक्की कमेंट करू शकता. मी तुम्हाला याची लिंकसुद्धा देऊ शकते. अगदी सोपा असा हा वडा आहे आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर हा वडा तुम्हाला वर्ष दोन वर्ष छान असा टिकतो. म्हणजे एकदा बनवला ना की दोन वर्ष हा तुम्ही वडा नाही बनवला तरीही चालतो आणि मस्त असा हा टिकतोसुद्धा. अगदी सहज सोपा असा हा वडा आहे आणि ह्या वड्याची ही छान अशी गावरान पद्धतीची ही भाजी आहे. बघा, थोडीशी थंड झाली ना की थोडी आळून आल्यासारखी वाटतीये आणि अगदी दिसायला अगदी छान अशी दिसतीये. तर गरमागरम ही भाजी मस्त भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही मस्तपैकी खाऊ शकता आणि यासोबत एखादी पोळी शिल्लकच जाईल एवढी छान ही भाजी इथं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? नक्की आवडली असेल आणि आवडली असेल ना तर प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत अतिशय सोप्या अशा पद्धतीने रोजच्या भाज्या ह्या रेसिपी शेअर करत असते. त्यातलीच ही एक रेसिपी असेल तर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळून जातील. आणि हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.